शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यामध्ये आपले फळझाडे लागवडीचे जर नियोजन असेल तर आपण मार्च एप्रिल महिन्यामध्ये खड्डे खोदले पाहिजे. यामुळे जमिनीतील किडींची अंडी, कोश उन्हाळ्याच्या तीव्र प्रकाशामुळे नष्ट होतात. खड्ड्या खोदण्यापूर्वी मातीचं परीक्षण करून घ्या. फळझाडांच्या प्रकारानुसार मातीच्या खड्ड्याचा आकार ठरवावा. आंबा, चिकू, जांभूळ यासाठी तीन फूट लांब, तीन फूट रुंद आणि तीन फूट खोलीचे खड्डे करावे. संत्रा, मोसंबी, लिंबू आणि पेरू पिकासाठी दोन फूट लांब, दोन फूट रुंद आणि दोन फूट खोल अशा पद्धतीने खड्डे करावे. खड्डा मजुरांच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला करता येतो किंवा मग ट्रॅक्टरवर चालणारा पोस्ट होल डिगर आहे याने सुद्धा आपल्याला करता येतो. ज्या ठिकाणी उताराची जमीन आहे तेथे आपण कंटूर पद्धतीने सुद्धा आपल्याला लागवड करता येते. दोन झाडातील आणि ओळीतील अंतर हे आपण झाडाच्या वाढीप्रमाणे आणि शिफारसीप्रमाणे ठेवावं. आंबा, चिकू, जांभूळ या पिकासाठी दहा बाय दहा मीटर अंतरावर आणि पेरू, लिंबू, संत्रा, मोसंबी यासाठी सहा मीटर बाय सहा मीटर अंतरावर आपण खड्डे करावे. आता खड्डा भरताना तो पंधरा मेच्या नंतर भरावा. खड्डा भरताना खड्ड्याच्या तळाशी आठ ते दहा सेंटीमीटर पालापाचोळा किंवा काडी कचऱ्याचा थर टाकावा. त्यानंतर एक ते दीड किलो सुपर फॉस्फेट, चांगलं कुजलेलं शेणखत अर्धा घमेली, निंबोळीची पेंड शंभर ग्रॅम, क्लोरोपायरिफॉस दाणेदार पन्नास ग्रॅम आणि वरच्या थरातील एक फुटाची माती याने आपल्याला खड्डा भरावा. खड्डा भरताना चौरंगासारखा थोडासा जमिनीच्या वर अर्धा फूट भरावा, म्हणजे पहिल्या पावसाने तो खाली दबणार नाही किंवा वाहून सुद्धा जाणार नाही. खड्ड्याच्या मधोमध काडी आपण रोवून ठेवावी, म्हणजे झाडे कुठे लावावे हे आपल्याला समजेल. पावसाळ्यात चांगल्या वाणांची कलमे आणि रोपे खरेदी करून आपण रोपांची लागवड करावी. या पद्धतीनं शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण खड्डे खोदले आणि भरले तर नक्कीच आपला चांगलं झाड रुजेल आणि त्यापासून उत्पादन सुद्धा चांगलं मिळेल.